साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकत्याच अचलपूर तालुक्यातील सावळी दातुरा या ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या 50 लक्ष रुपयाच्या निधीच्या संदर्भात आपण नुकतीच एक न्यूज छापलेली, प्रकाशित केलेली होती आणि 50 लक्ष रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचे आपण अशा संदर्भात एक बातमी छापलेली होती. आणि त्यानंतर ज्या व्यक्तींनी भ्रष्टाचार चा आरोप केलेला आहे, निलेश आखरे, येथीलच आहेत सामाजिक कार्यकर्ता निलेश आखरे यांनी ग्रामपंचायत सरपंच आणि सचिवावर 50 लक्ष रुपयाचा म्हणजे प्रकरण हे कलेक्टर ऑफिसला चालू आहे आणि अनेक कागदपत्र त्यांच्याकडे तयार आहेत आणि त्यांनी आरोप केला आहे, ते आरोपात सत्यता आहे असे ते सांगून राहिले. त्या संदर्भात आपण थेट त्यांच्याशी चर्चा करणार आहे. भाऊ, आपण सरपंच आणि सचिवावर 50 लक्ष रुपयाचा अपहार केल्याचे जे प्रकरण चालू आहे त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मी सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की जे मी आरोप लावले आहे, हे आरोप नाही, हे 100% खरं आहे आणि यामध्ये कसल्याच प्रकारचं म्हणजे माझ्या एकूण झालेली अनियमितता नाही आहे. तो महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या इथे एक शिवतीर्थ लेआउट आहे आणि त्या शिवतीर्थ लेआउटमध्ये माझ्या साहेब म्हणण्यानुसार, म्हणजे मी तर बोलत नाही, माझ्याजवळ जसे कागदपत्र आहेत आणि त्या कागदपत्रानुसार मी तुम्हाला सर्व जे सत्य परिस्थिती सांगणार आहे. हा आहे माझ्याजवळ आदेश 6/10/2022चा आणि या आदेशामध्ये असं सरळ लिहिलेलं आहे की मौजा 1966चे कलम 44 प्रमाणे बिनशेती परवानगीसाठी केलेल्या अर्ज प्रकरणी चौकशीच्या तक्त्यामध्ये स्थळ निरीक्षण अहवाल प्राप्त झालेला असून मौजा खेलतपमाडी, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती येथील शेत गट नंबर 272, एकूण क्षेत्र 3.12 हे आर आहे मध्ये निवासी प्रयोजनार्थ, महत्वाचं आहे हा रे, अभिन्यासामध्ये रस्ते, नाल्या, इलेक्ट्रिक पोलचे काम झाले आहे असे या कार्यालयास कळविले आहे. त्या अनुषंगाने प्रस्तुत अभिन्यास परवानगी देण्यास हरकतीचे वाटत नाही. आणि SDO साहेबांनी सर्वांना इथे परवानगी दिली आहे आणि यांनी ज्यांना ज्यांना हा आदेश पारित केला या सर्वांचे कागद, 7 जणांना यांनी हा आदेश पारित केला आहे. हा तो आदेश आहे आणि यांना हा आदेश दिलेला आहे आणि हा आदेश साहेबांनी 6/10/2022 तारखेला दिलेला आहे. मग ज्या वेळेस शिवतीर्थ लेआउटमध्ये 6/10/2022ला रस्ते झालेले आहे, तर मग तिथं लगेच 2023च्या दुसऱ्या महिन्यामध्ये रस्ते कसे झाले?
साहेब, महत्वाचा विषय म्हणजे आपण अनेक ग्रामपंचायतमध्ये नवीन लेआउट होतो आणि नवीन लेआउटची जे आपण आता सध्या रस्ते, लाईट बिल, जे सर्व नाल्या वगैरे सर्व रोड वगैरे तयार करून द्यावं लागतं, त्याच्यानंतर त्यांना येणे मिळतो प्रत्येक ठिकाणी.
हो.
मात्र अजून आपण अशा अनेक ग्रामपंचायत आहे की त्या अनेक ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत त्याच लेआउटमध्ये कामे आणि रोड करतात आणि नाल्या सुद्धा नाही आहेत. याला दोषी उपविभाग कार्यालय असू शकत नाही का?
नाही.
जेव्हा आपण हे परवानगी देतो, त्याला येणे देतो, त्यावेळी त्यांनी चौकशी करायला पाहिजे ना, तिथं आहे का नाही.
नाही, याला ते नाही असू शकत. कारण की साहेब, मी तुम्हाला सांगतो, परवानगी देण्यासाठी त्यांना आपल्या लेआउटची पूर्ण साजसज्जा करावी लागते. लेआउट आखणी, तिथे दगड, प्लॉट किती आहे, त्यानंतर त्या लेआउटमध्ये रस्ते जायसाठी ग्राउंड, ह्या सर्व सुखसुविधा यांना तयार कराव्या लागतात. आणि ह्या तयार केलेला पूर्ण जो बंच असते हा SDO साहेबांकडे सोपवावा लागते आणि नंतर ते SDO साहेब त्यांच्या कोणी कार्यकर्त्याला तिथे बघण्यासाठी पाठवतात. ते जर का पूर्णपणे ओके आहे, नंतर साहेब त्यांना आदेश देतात.
आम्ही बघतो की अनेक तालुक्यातील अनेक ग्रामपंचायतमध्ये लेआउट पडल्यात, अनेक ठिकाणी रोड नाही, रस्ते नाही, काहीच नाही आणि नाली सुद्धा नाही आहे, तरी तिथले प्लॉट विकून आता ग्रामपंचायत काम करून आले. माझ्या पथरोडमध्ये साधा उदाहरण देतो, माझ्या पथरोडमध्ये पण येणे आहे, येणेमध्ये सर्व आला आहे, तरी सुद्धा तिथे आता रोड ग्रामपंचायत करते, म्हणजे हे सुद्धा दोषी असू शकतात तिथे.
बिलकुल असू शकतात दादा, कारण की प्रायव्हेट लेआउटमध्ये रस्ते करण्याचा अधिकार हा ग्रामपंचायतला नाही. कारण की जो खाजगी लेआउट आहे तिथे खाजगी लेआउट मालकालाच तिथे रस्ते करून द्यावे लागतात, नंतरच त्याची विक्री करावी लागते. पण जर का असा कायदा असेल सुद्धा की बाबा जसं तिथं रस्ते, जसं लेआउट मालकाने एक वेळा रस्ते केले आणि पुन्हा रस्ते खराब झाले, मग शासन ते रस्ते करू शकते, मी हे नाही म्हणत. परंतु 4 महिन्यामध्ये रस्ते जिथं झालेच नाही, कारण लेआउट मालकानं फक्त रस्ते झाल्यावर 4 महिने, 4 महिन्यामध्ये रस्ते झाले आणि आमच्या ग्रामपंचायतनं फक्त लोकेशन दाखवलं की इथं आम्ही रस्ते केले आणि त्या लोकेशनवर त्यांनी पैसा टाकवला, त्यांनी त्यांना ठराव दिला आणि ठरावामधून यामध्ये सरपंच, सचिव यांनी मोठा भ्रष्टाचार केला आणि 50 लाख रुपयाचं गमन केलं.
50 लक्ष रुपयाचा त्यांनी सांगितलं आहे की 50 लक्ष हे एजन्सी म्हणजे BNC मार्फत काम झालेलं आहे आणि तेथील जे लेआउटचे जे तेथील जे तत्कालीन जे आमदार होते राजकुमार पटेल यांच्याशी निगडीत होते आणि त्यांनी त्या कामावर पैसा टाकला आणि त्यांनीच ते BNC मार्फत करून घेतला आणि त्यांच्या जसा 15 वित्त आयोगमधून पैसा जर ग्रामपंचायत सचिव सरपंचाच्या सहीनं जर निघाला असेल तर त्याला आभार मानू शकतो आपण की त्यांना खाल्लं. पण त्यांचं असं म्हणणं आहे की बा BNCनेच काम केलं आणि BNCनेच पैसा काढला, तर त्यांचं असं म्हणणं आहे.
हा सुद्धा मुद्दा महत्वाचा आहे. मला सर्वात आधी हे सांगा साहेब, मंदिरात जासाठी आपल्याला पहिलीच पायरी चढावी लागते ना, की आपण डायरेक्ट दुसऱ्या पायरीवर जाऊ? आपण मंदिरात जासाठी प्रथम पहिल्या पायरीवरच जाऊ. प्रथम पहिली पायरी म्हणजे ग्रामपंचायतचा ठराव. जर का तिथे प्रायव्हेट लेआउट आहे तर ग्रामपंचायतला तिथे ठराव देण्याचा कसल्याच प्रकारचा अधिकार नाही. आणि महत्वाचं म्हणजे मी तुम्हाला म्हणजे तोंडीनं सांगू शकतो, डायरेक्ट तुम्हाला सांगू इच्छितो, मी तुम्हाला काही दाखवतो सुद्धा. साहेब, जसं यांनी म्हणत आहे की माझ्या सहीने नाही निघाले, चला ठीक आहे, मी मानतो. साहेब, हा ठराव आहे ग्रामपंचायतचा. हा यांनी जो ठराव दिलेला आहे हा आहे ग्रामपंचायतचा आणि सरपंच आणि सचिव यांनी मिळून तयार केलेला हा ठराव आहे. आणि याच्यामध्ये सरळ आहे हा मुद्दा, ठराव नंबर आहे 6 आणि येथे लिहिला आहे माननीय अध्यक्ष यांचे परवानगीने वेळेवर येणारे विषय. ठीक आहे. आणि यामध्ये साहेब सरळ लिहिलेलं आहे, आजच्या ग्रामसभेत ठराव सर्वानुमते मंजूर. आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी केलेल्या अनुदेशाचे संकलन सभेत सर्वांना सांगण्यात आले. आदर्श आचारसंहिता असल्याने कोणतेही ठराव घेता येणार नाही, तरी आपल्या समस्या इतर तक्रारी पुढील सभेवर ठेवण्यात येईल असे ठरवण्यात आले. आणि इथे प्रोसिडिंग क्लोज झाली, इथे ठराव संपला. याच्यानंतर सर्वांनी इथे सह्या मारल्या आणि जर ग्रामपंचायतमध्ये प्रोसिडिंग क्लोज झाली तर सर्व मेंबर, सरपंच, उपसरपंच हे उठून जातात. आणि त्यानंतर महत्त्वाचा विषय हा आहे ठराव नंबर 6 आणि त्यानंतर आलेला आहे ठराव नंबर 7.6. माननीय अध्यक्ष यांच्या परवानगीने येणारे वेळेवर विषय 7.6 यांनी हा ठराव घरी जाऊन यांच्या सहीनी त्यांचा एक भ्रष्ट मेंबर आहे मोहम्मद आसिम मोहम्मद नसीम या भ्रष्ट मेंबरच्या सहाय्याने त्यांनी हा ठराव घरी केला. हा सूचक सौ कविता अमोल बोरेकर, अनुमोदक मोहम्मद आसिम मोहम्मद नसीम यांनी हा ठराव पारित केला. कधी? हे आचारसंहितेमध्ये हा त्याच दिवशीच आहे, कारण की हा जो ठरावाची जी तारीख आहे 26/1/2023 ही तारीख आहे आणि यामध्ये त्या दिवशी आचारसंहिता होती असं या ठरावामध्ये नमूद आहे. आणि त्याच दिवशी ठराव ग्रामपंचायतमधून सर्व प्रोसिडिंग क्लोज झाली. नंतर हा ठराव जाते सरपंचाचा घरी आणि तेथे अशा प्रकारचा हा ठराव केला जाते, कारण की हा स्वतःच्या आर्थिक आहे. मला सरपंच पतीने जो दोष लावलेला आहे की हे आचारसंहितेमध्ये नाही, माझ्याजवळ सबूत आहे. त्याच्याजवळ सबूत आहे का? त्याच्याजवळ सबूत असेल तर दाखव म्हणा की आचारसंहिता त्यावेळेस नव्हती. आणि महत्त्वाचा म्हणजे मला येथे आचारसंहिता होती याचं महत्त्वाचं खूप आणखीन महत्त्वाचं कारण सांगतो तुम्हाला. मी 39/1 मध्ये जी तक्रार केली होती त्या तक्रारीमध्ये सीओ कार्यालयामधून अमरावतीमधून जिल्हा परिषदमधून तिथून एक पत्र आलं आणि त्यांना यांना चौकशीचे आदेश देण्यात आले आणि हा आहे तो चौकशीचा आदेश. या चौकशीच्या आदेशामध्ये अरबट साहेबांनी आणि हे सातंगे साहेब यांनी जो BDO साहेब आहेत अरबट साहेब आणि दुसरे म्हणजे सातंगे साहेब, त्यांनी चौकशी केली. यामध्ये यांनी या प्रकारचे बयान दिले आणि या बयानामध्ये अभिप्राय दिला आहे, ग्रामपंचायत सावळी दातुरा यांनी ग्रामसभा विषय सूचीवर विषय नसताना सभाध्यक्षांच्या परवानगीने वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये विकास कामांची निवड करण्याचा विषय चर्चेला ठेवून ठराव पारित करणे ही बाब विधिसंगत नसून सभा नियमांचे उल्लंघन करणारी ठरते. असं हे मी नाही बोलत, हे आपल्या अचलपूरचे BDO साहेब बोलत आहे, श्री सुधीर अरबट साहेब हे स्वतः बोलत आहे. आणि आचार तसेच आचारसंहितेचा भंग करणारी सुद्धा ठरते. साहेब हे मी बोलत नाही आहे, आचारसंहितेचा भंग केला आहे हे स्वतः साहेबांनी सांगितलं आहे, यावर मी बोलणारा कोणीच नाही. आणि सभाध्यक्षांच्या वेळेवर येणाऱ्या विषयामध्ये अशा विषयात चर्चेला ठेवण्यासाठी परवानगी देणे व ठरावातील चर्चेदरम्यान सचिवांची विधिसंगत सल्ला न देणे तसेच इतिवृत्तांत लिहितेवेळी ठराव क्रमांक चुकीचा नमूद करणे या बाबीसाठी विद्यमान सरपंच सौ कविता अमोल बोरेकर व सचिव श्री ओमप्रकाश खंडारे जबाबदार असल्याचे प्रथम दर्शनी दिसून येते. साहेब मी नाही बोलत, त्यामध्ये यामध्ये सचिवांनी एक त्यांचं बयान दिलेलं आहे. सचिवांचं एक असं बयान आहे आपल्यामध्ये, मी तुम्हाला सचिवांचं बयान सांगतो. सचिवां साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की 6(2) मध्ये आदर्श आचारसंहिता अंमलबजावणी करण्याबाबत व विकासाचे कामात ठराव घेता येत नाही, हे स्वतः सचिव साहेबांना म्हटलं आहे आणि माझ्याजवळ लिहिलेलं आहे. मी माझा कागद नाही आहे लिहिलेला, हा कागद आहे अहवालाचा आणि हा बीडीओ साहेबांनी दिलेला अहवाल. मी तुम्हाला वारंवार याच्यासाठी सांगत आहे की सरपंच पतीने माझ्यावर आरोप केलेला आहे की त्यावेळेस आचारसंहिता नव्हती आणि माझ्याजवळ सिद्ध झाला आहे त्यावेळेस आचारसंहिता होती. यामध्ये लिहिलं आहे आचारसंहिता अंमलबजावणी सभाध्यक्ष हे करण्याबाबत हा विकास कामाचे ठराव घेता येत नाही, असं कोणी लिहिलं आहे साहेब? हे पहा, सचिव श्री ओम प्रकाश खंडारे यांनी, हे त्यांचं बयान आहे. घेता येत नाही असा ठराव पारित करण्यात आलेला असताना ग्रामसभेने त्यापुढील ठराव क्रमांक 7.6 रोजगार हमीमध्ये अंतर्गत कॉन्क्रीट रस्ता बांधकामाबाबत पारित करण्यात आला. सचिव या नात्याने इतिवृत्तांत लिहिणे ही माझी जबाबदारी असून सदर ठरावाचा अनुक्रमांक 6(3) असा नमूद करणे आवश्यक असताना माझ्याकडून नजर चुकीने 7.6 असा ठराव क्रमांक नोंदविण्यात आला. असा कसा साहेब 7.6 ठराव क्रमांक नोंदवण्यात आला? मला सांगा, क्लास 1 ऑफिसर आहेत, सचिव आहेत, यामध्ये यांनी भरमसाठ पैसा घेतलेला आहे. कारण यामध्ये सरपंच सचिव यांनी ठराव जर का दिला नसता तर पुढची कार्यवाही झालीच नसती. मी याबद्दल चुकीचं काही सांगत नाही, माझ्याजवळ प्रत्येक कामाचं सबूत आहे आणि मी सबूताच्या आधारावर यांच्यावर केस टाकलेली आहे.
हे होते आपल्यासोबत निलेश भाऊ आकरे.
आणि मग ओके, तसेच मला तुम्ही एक गोष्ट सांगा, सरपंच असं म्हणत आहे की पती हस्तक्षेप म्हणजे काय? मी पती हस्तक्षेपाचा तुम्हाला सरळ एक अर्थ सांगतो साहेब. मला तुम्ही सांगा, जर का हा पती हस्तक्षेप नाही आहे तर काय आहे? जर जेथे सरपंच सावळीचे एक महिला आहे आणि जेथे सचिव आहे तेथे तुम्हाला जर का न्यूज घ्यायची असेल तर आधी सरपंच पतीला भेटावं लागते आणि तोच तुम्हाला बाईट देते. काऊन सरपंच गावाचे आहे नाही काय? सरपंचाला निवडून आणण्यामध्ये माझा, मी निलेश आखरे, माझा सिंहाचा वाटा आहे. आणि तो सांगत आहे, सरपंचपती सांगत आहे, अमोल बोरेकर सरपंचपती सांगत आहे की माझ्याजवळ फायनान्सचा आहे. बिलकुल आहे साहेब, माझ्याजवळ माझ्या बापाची इस्टेट नाही, माझ्याजवळ शेती नाही आहे, मी एक हातमजूर करणारा व्यक्ती आहे आणि मला जर का थोड्या पैशाची आवश्यकता जर का भासली तर मला पैसा व्याजाने मार्केटातून घ्यावा लागतो, कारण की माझ्याशिवाय त्याच्याजवळ पर्याय नाही. माझ्या वडिलांनी काही कमावलेलं नाही आणि माझी स्वतः मी हातमजुरीवर कमावतो. आहेत माझ्याकडे 3-4 केसेस आहेत चेकच्या आणि मी त्या नियमितपणे पार पाडत आहे, त्यांना त्यांचा पैसा देऊन मोकळं करत आहे आणि मी आतापर्यंत केलं, माझ्याजवळ सबूत आहे. तो म्हणते मी कागद जमा करतो, तू कागद जमा नको करू, कागद तुला मी देतो, हे कागद घे, तिथं जाय आणि सिद्ध कर मी गुन्हेगार आहो, मी फ्रॉड आहो, मी 420 आहो. मी शेतीचा विषय, जसं त्याने एक याचं एक नाव घेतलं आहे की बा हा असा असा फ्रॉड करते, त्या का कोणत्या तरी गाव खडसेचा तो फाशी घेऊन मेला. मी सांगतो साहेब, मी माझं शेत होतं, मी शेत त्याला विक्री केलं, त्यानं शेत घेतलं आणि नंतर तो म्हणते की बा याचा सातबारा म्हणत नाही, मला माझे पैसे वापस द्या. मी त्याला त्याचे पैसे परत केले. नंतर तो जर का 5 वर्षानं जर का म्हणत असेल त्या माझ्या पैसे वापरून घेतले, त्या त्याला माझ्या पैशाच्या भरोश्यावर त्या त्याला वावराचा मोठा बिझनेस केला आणि तो फाशी घेऊन मेला, त्याच्यामध्ये माझी चूक आहे काय? उद्या चालून मी 39(1) ची केस दाखल केली, यामध्ये जर का तो अमोल बोरेकर जर का फाशी घेऊन मेला की बा माझ्या बायकोचं यांनी पद उतरवलं, त्यासाठी मी जबाबदार आहे का? त्यासाठी तो स्वतः जबाबदार आहे आणि त्याचा हा भ्रष्टाचार जबाबदार आहे. महत्त्वाचं म्हणजे याला हे समजायला पाहिजे, कोणाच्या वैयक्तिक विषयावर जाऊ नये. मी जर का याच्या वैयक्तिक विचार केला तो 25 वर्ष मी याच्यासोबत राहिलेलो आहे आणि याचा साथ सोडण्याचं कारण म्हणजे हा खूप मोठा भ्रष्टाचारी आहे, भ्रष्टाचारी झाला आहे. यांनी मला स्वतः सांगितलं आहे की मी ग्रामपंचायतमध्ये सरपंच यासाठी बनलो की मला कमीत कमी 5 कोटी रुपये या 5 वर्षात मला काढायचे आहे. तर साहेब, हा सरकारचा 50 लक्ष रुपयाचा पैसा आहे. आज 50 लक्ष रुपयाचा पैसा जर का गावामध्ये येते तर यामध्ये विकास होते. आणि इलेक्शनच्या वेळेस ज्या दिवशी शेवटच्या दिवशी पैसे वाटायचा विषय होता तर मी स्वतः याच्यासोबत होतो. यांनी कुठं पैसे वाटले, हा कोणाच्या घरात घोळशीखाली लपला होता आणि कोणाच्या लोकांना याला मारासाठी तयार केली.
ओके. निलेश भाऊ, सर्व कागदपत्राची आपण पूर्तता केली आहे, सर्व ऑफिसमधून तुम्हाला अहवाल सुद्धा मिळाला आहे आणि या कागदाच्या आधारे तुम्ही भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे.
हो.
आता या संदर्भात आपण काय सांगणार?
मला या संदर्भात असं सांगायचं आहे की मी हा जो भ्रष्टाचाराचा आरोप केला आहे हा मी कोणाच्या सांगण्यावरून, बोलण्यावरून आणि डोळ्यानं पाहून नाही केला. मी माझ्याजवळ त्याचे पक्के सबूत आहे आणि पक्क्या सबुताच्या आधारावर मी हा भ्रष्टाचाराचा कार्यक्रम जो यांनी केला आहे हा उघडकीस आणन. आणि माझा एक वचन आहे की मी सरकारच्या खात्यामध्ये या भ्रष्टाचाराचे पैसे 100% आणून देईल, म्हणजे आणून देईल. कारण मी हा भ्रष्टाचार माझ्या स्वतःसाठी कोणासाठी उघडकीस नाही आणला, हा मी शासनाचा पैसा आहे आणि शासनाच्या खात्यामध्ये जमा करेन. आणि माझं फक्त एकच म्हणणं आहे, सरपंचपती साहेबांना एक विनंती आहे की तुम्ही जर का वैयक्तिक विषयावर जर का येत असाल तर मला सुद्धा वैयक्तिक विषयावर यायला वेळ लागणार नाही, कारण की 25 वर्षापासून मी तुमच्यासोबत असताना तुमचं मला सर्व काही माहीत आहे. बस एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो, बाकी काही.
हे होते आपल्याजवळ सामाजिक कार्यकर्ता निलेश ठाकरे आणि निलेश ठाकरे यांनी 50 लक्ष रुपयाचा भ्रष्टाचाराचा जो आरोप केलेला आहे आणि आरोपाचे सर्व कागदपत्र त्यांनी पूर्तता केली आहे आणि सर्व डॉक्युमेंट्ससह त्यांनी जे आरोप केला आहे ते आरोप आजही ते सांगित आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आचारसंहितेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, ह्या महत्त्वाचा यामध्ये मुद्दा आहे. आणि यानुसारच जे निधी त्या लेआउटवर पडला आहे तो खर्च झालेला आहे आणि शासनाचे 50 लक्ष रुपये तिथून वाया गेलेले आहे आणि त्याच आधारे यांनी 50 लक्ष रुपयाचा निधीचा आरोप केला आणि त्यांनी संपूर्ण 50 लक्ष रुपये शासनाचे खेचून आणण्याची जबाबदारीसुद्धा त्यांनी घेतली आहे आणि सारा समाजाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण आढावा आपल्याला दिलेला आहे. सारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फडकुंडे, अमरावती.